चौतीस हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली साल्यानं उद्योगपतीची मायमावलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगद्गुरु तुकाराम महाराज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कर्मयोगी गाडगे महाराज तमाम महापुरुषांना वंदन करतो विचार मंचार उपस्थित असणारे आदरणीय पवार साहेब आदरणीय राऊत साहेब आदरणीय थोरात साहेब आदरणीय रोहितदादा पवार महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री माजी बाबूजी देशमुख आणि ही सभा ज्यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आले असे महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे उमेदवार निलेशदादा लंके पैलवान दादा पाटील नगरचे एन सी पी अध्यक्ष राजेंद्रदादा फायके माजी आमदार दादाभाऊ कळमकर उपस्थित विचार मंचावरील सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि सर्व नगरकर यांना मी वंदन करतो आणि वे फार कमी आहे मी थोडक्यात आठवतो थो बरेच लोक वक्ते बोलायचे आहे आमच्या दाढीवाल्यानं एक नारा दिला अबकी बार चारस पार आता चार पार ते चारसो पार कायचे होय त्या दाढीवाल्यानं सांगितलं नाही आहे हे समजून घ्या का तो जर चोट्टा सत्तेत आला तर थो तुमची डी ए पीची बॅग चारशे पार नेणार आहे तुमचं पेट्रोल डिझेल चारशो पार नेणार आहे आणि त्याले जर जाग्यावर बसवायचं आहे तर येणाऱ्या निवडणुकीत दादा लंके यांच्या तुतारी या चिन्हा बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा याने एक नारा दिला आमच्या देशात या आया बहिणींच्या शिक्षणासाठी बेटी बचाओ आना बेटी पढाओ इतका ढोंगी आहे ह्या का त्या मणिपूरमध्ये मध्ये जाती जातीत भांडण लावले दोन महिने झाली दंगल पेटली ह्या त्या दंगलीवर बोलून नाही राहिला आणि ह्या बोलून काय जाव राहिला ताडीवाला इस्रायल विवाद दुसरं तो चर्चा तिथं फोन केला म्हणते मी कुठं रशियाच्या पंतप्रधानाले पुतीनले युद्ध थांबवलं पाच दहा एक दिवसासाठी भारतातले लोक बोलावले एवढा धेरिंग याच याच्या म्हणण्याने युद्ध थांबते आणि तो चर्चा त्याच्यावर करून राहिला सत्तावन्न दिवसानं बोलला ह्या मोजून मणिपूरवर छत्तीस मिनिट हे छत्तीस सेकंद अरे तिथं दोन महिने इंटरनेट बंद होतं त्या स्त्रीची नग्न झिंड निघाली इंटरनेट चालू झाल्यावर तिचा व्हिडिओ व्हायरल झाला जर तुम्हाला आया बहिणींची नग्न झिंड काढणारा भारत पाहिजे असेल तर त्या दाडीवाल्याने मतदान करता नाही तर महाविकास आघाडीला इंडिया अलायन्सच्या एक एक उमेदवाराला सक्षम करा आणि त्याने निवडून आणा इतकं बदमास आहे अरे याची हद्द केव्हा पार झाली का या देशाचं नाव जगात रोशन करणाऱ्या ऑलिम्पिक मेडल मिळून देणाऱ्या या देशाच्या खेळाडू म्हणते का आमच्यावर ब्रिजभूषण न लैंगिक अत्याचार केला त्याले तर पार्टीतून तर काललाच नाही त्याले कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदावर तसाच ठेवला ठेवला का नाही ठेवला आणि म्हणजे हे देशावर त्यानं आंदोलन केलं सव्वीस जानेवारीले त्याले पोलीसवाल्यानं वरून आदेश आले मारलं त्यास म्हणजे गोल्ड मेडल मिळून देणाऱ्या लोकायले आयले त्यानं जेव्हा अर्जुन पुरस्कार वापस केला तेव्हा सरकारले जाग आली आणि त्याले पदावरून काढलं आणि बरं निवडून कोणाला दिल्लं त्याच्या सोबत्याला दिलं कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी इतके बदमास आहे आणि आता त्याच्या पोराले खासदारकीची शीट दिली अरे शेतकऱ्याची तुरी एकव्या बारा हजार गेली तर यानं इजी तोरून अकातल्यासारखी सारखी तुरीची दाय बोलावली त्याला माप नाही दंड नाही शेतकऱ्याचा विचार करते का हे पाहा तुम्ही आणि ते तुरीची दाय खपली नाही तुरीचे भाव चार हजारावर आले तर ते कंट्रोल भोगदाड पडलेली घुबड्यानं टोचलेली दाय साल्यानं कंट्रोल ले इकली बत्तीस रुपये किलो इकली का नाही इकली इकली का नाही इकली दोन हजार एकवीस ने कास्तकाराचं सोयाबीन गेलं होतं अकरा बारा हजार आले डिसेंबर महिन्यापासून सोयाबीन वाढून राहिलं होतं ऐन ऑगस्ट महिन्यात त्या अमेरिकेतून बारा लाख टन सोयाबीनची डिओशी ढेप बलावली आणि त्या सोयाबीनचे भाव पाडले ऐन टोंडात घास जाणारा शेतकऱ्याचा हिसकावून घेतला यानं हा हे शेतकऱ्याचं कैवारी वारी आहे अरे लुटून खाल्लाय ना देश पाचशे अडतीस रुपये डीएपीची बॅग होती साडे तेराशे केली पेट्रोल डिझेलचे भाव आकाशाला भिडून गेले खर्च वाढून गेला फवार्याच्या औषधावर जीएसटी लावली मग तुम्ही विचार करा हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं आहे का गुजरातचा कांदा निर्यात करायला परवानगी दिली दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा आणि इथं कांदा उत्पादक शेतकरी आहे महाराष्ट्राचा कांदा निर्यात नाही होणार म्हणते सांगा आणि निर्यात आता परवानगी दिली तर त्याच्यावर एवढे निर्बंध लागले का कांदा निर्यातच नाही झाला पाहिजे ना शेतकरी उभ्यानं मेला पाहिजे हा इथं नगरमध्ये आता मी काही शेत काही गावात फिरलो सात तारखेला फिरलो एक जाधव नावाचा शेतकरी भरला तो म्हणे मी हार्वेस्टर घेतलं म्हणे सर सरकारनं सांगितलं का जवळपास दीड का पावणे दोन करोड रुपयाची मशीन आहे ते ऊस काट ऊसाचा हार्वेस्टरची त्याच्यावर चाळीस लाख सबसिडी होती म्हणे हे विखे के पाटील ते मंत्रालयाचे मंत्री आहे असं त्याने मला सांगितलं म्हणे आम्ही ते सबसिडी मिळवण्यासाठी मंत्रालयाच्या एरझाऱ्या मारल्या पण सबसिडी नाही दिली म्हणे काही शेतकऱ्या ना तर चार चार पाच लाख पाच पाच लाख रुपये त्याने फिरुती दिली म्हणे म्हणजे घूस चालली तरी त्याची सबसिडी कॅन्सल केली आणि तू ज्या कोणा लोकांनी लिस्ट ली पाहिजे असेल तर माझ्यापाशी नव्वद शेतकऱ्याची लिस्ट आहे त्याच्या सबसिडी नाकारली या सरकारनं इतकं बदमाश आहे म्हणून हे लक्षात ठेवा आणि मग आता हे सभा घ्यायला येऊन राहिले त्याला वाटते का आता चित्र पालटते आणि आता का करायचं याचा पक्ष बोल बाळासाहेब मान्य बाळासाहेब ठाकरेचा पक्ष बोलला सुरत मार्ग गुवाहाटी पन्नास खोके माजले बोके हा मग त्याच्यानंतर पवार साहेबाचा पक्ष बोलला हा आता तुम्हाला सांगतो येणाऱ्या येणाऱ्या या तेरा तारखेला जे इलेक्शन आहे या निवडणुकीत तुम्हाला जास्तीत जास्त एवढं मतदान करा एवढं मतदान करा निलेश लंके साहेब आले आणि सर्वसामान्याचा नेता एका शिक्षकाचा आहे चोवीस तास तुम्हाला उपलब्ध आहे असे सर्वसामान्य लोकायले ती काय पवार साहेब उचलते आणि त्याला डायरेक्ट आमदार घेऊन आता खासदारकीची शीट दिली कोरोनात मी काम पाहिलं मी व्हिडिओ पाहते यायचे असा सर्वसामान्याचा नेता तुम्हाला दिला आहे भरपूर मतदान करा आणि जेव्हा चार तारखेले रिझल्ट राही ना सकाळी सातले काउंटिंग सुरू झाली का ज्यानं घड्या चोरून नेलं त्याचं घड्या दहा वाजून दहा मिनिटांना बंद पडलं पाहिजे आणि ते घड्याय पवार साहेबाच्या चरणी चरणी आणून ते अर्पण करन कारण त्या घड्याय हिची चाबी एकाच माणसाच्या हातात आहे ते म्हणजे आदरणीय पवार साहेब ते घड्याळ दुसरं कोणी चालू नाही करू शकत आणि यायला पुन्हा सांगून देतो ठीक आहे यायले पुन्हा सांगतो का या राजकारणाचा वस्ताद एकच माणूस आहे आदरणीय पवार साहेब आणि वस्ताद हा एक डाव राखून ठेवत असतो आणि तो डाव चार तारखेचा रिझल्ट लागू द्या मग तुम्हाला सांगान का तो डाव का आहे अरे दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली साल्यानं उद्योगपतीची त्या मुक्या अन्या हे एक गडाने आहे त्याची कर्जमाफी केली दहा लाख चौतीस हजार करोड पण शेतकऱ्याची दीड करोड कर्जमाफी दीड लाख करोडची कर्जमाफी यायची ते करायला पैसे नाही म्हणते साले पण महाराष्ट्र भारताचे कृषी कृषी मंत्री होते पवार साहेब तेव्हा भारताचे पंतप्रधान होते दोन हजार नऊले मनमोहन सिंग त्यांना बहात्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली या तुमच्या इकडे आता मी फिरून राहिलो कोणाच्या बगी कोणाच्या शेतात द्राक्षाचे याची द्राक्ष आहे कोणाच्या शेतात फळबाग आहे मग त्या डाळिंबाच्या असो पेरूच्या असो ठीक आहे त्याच्यानंतर केशर आंब्याच्या दिसल्या हे फळबाग लागवड योजना कोण्या माणसाने सुरू केली आणि ज्याच्यावर सबसिडी दिली का शेतकरी लावा तुम्हाला पर एकर सबसिडी ड्रीप इरिगेशनले सिंचनाले ते स्कीम चालू करणारे माणूस या महाराष्ट्रात शेतकऱ्याचा विचार करणारे एकमेव नेता आहे आदरणीय ने पवार साहेब आमच्या काळात आमच्या डोळ्यानं पाहिलं म्हणून सांगून राहिलो हे का सांगते त्या दिवशी भाषणात बोललं मंगळसूत्र हा अभे तू बायकोच पाहिलं ना तुला कुठं टाकून ठेवली अरे सिलेंडर चारशे तीसचा सिलेंडर महाग वाटे त्या अकराशे तीस दिलं काही मुख्यमंत्री असे हो आहे का भोगे कपडे घालून बसले लेकरच ले ले नाही तर त्याले महाग का भिंड समजणार आहे अरे बरोबर आहे का नाही आम्हाला विचारा आमचे लेकर आहे प्रपंच आहे महागाईचे चटके आम्हाला समजते तुम्ही बायका टाकल्या तुम्हाला काय भेणं समजणार आहे महागाई महागाई उत्तरचं कॅले उत्तरचं कॅलेंडर दक्षिणेत आणलं दोन हजार सव्वीस ले लोकसभेची डेडलाईन डिलिमिटेशन म्हणजे मतदारसंघ पुनर्रचनाची संपणार आहे आणि भारत सरकार एक कमिशन नेमन आणि मतदारसंघाच्या सगळ्या बॉर्डर चेंज होईल तेव्हा ह्या का करन ह्या जर तुम्ही निवडून दिला हे इच्छी डेव्हलपमेंट नाही करणार तो तिच्ची करण कारण ते पार्सल तिथं वापर जाणार आहे डबल आता राखीव आहे म्हणून ते इकडे उडी मारल त्यानं समजलं का म्हणून हे समजून घ्या मी तुम्हाला सांगून राहिलो म्हणून येणाऱ्या निवडणुकीत ठीक आहे आणि एक साहेब एक सायन्समध्ये एक कॉन्सेप्ट आहे त्याला इन्फ्लुएन्स मॅग्नेटिझम म्हणते मग आता हे पक्ष फोडाफाडी केली आता अजित पवार साहेबाले असं वाटून राहिलं असं का आपणच शरद पवार आहे का का <laughs> तर ते इन्फ्लुअन्स मॅग्नेटिझम म्हणजे जर तुम्ही मॅग्नेट घेतलं लोह चुंबक तर त्याला जर टाचण्या लावल्या तर पहिली टास्ती चिपकते दुसरी टाचणी म्हणजे एकाली एक टाचण्या चिपकते तर त्याने असं वाटून राहिलं का पवार साहेबाच्या सानिध्यात आहे का मीच मॅग्नेट झालो का का तर त्या ज्या टाचण्या चिपकते त्याच्यातला एक भाग ते घड्याई चोरून नेणारी आहे म्हणजे तुम्हाला समजून घ्या कॉन्सेप्ट काय आहे तर राजकारणात अजित पवार साहेबांचा आणलं कोण तर साहेबांचा ठीक आहे करंगई धरून येणारे हे ये माणसं आहे यायले महाराष्ट्रात आमदार केले खासदार केले असे लय लोक म्हणजे लहान लहान लोक पवार पवारसाहेब टीका करून राहिले अरे त्या माणसाचं किती मोठं योगदान आहे आणि तुम्ही का बोलून राहिले म्हणून हे जे सरकार आहे या सरकारनं शेतकऱ्याचा विचार नाही केला एक अग्निवीर सारखी स्कीम आणली अरे तलाठीची भरती होती है? हजार रुपये फी अबे कलेक्टर शंभर रुपयात होते भारतात तुम्ही तलाठी बनवायची फी हजार रुपये हा करून राहिले आम्ही सांगून सांगून पिसाळून गेलो यायले हा इकडं पंच्याहत्तर हजाराची भरती काढली आणि इकडं महाराष्ट्रातल्या दोनशे अडतीस वेगवेगळ्या क्षेत्रातल्या यायनं नोकऱ्या दोनशे अडतीस क्लास टू क्लास थ्रीच्या पोस्ट ठीक आहे कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जी आर काढला आणि प्रायव्हेटायझेशन करून टाकल्या मले समजलं मी आंदोलन केलं त्या वर्दीत आणि दुकानं टाकले मोदी चायवाला बेरोजगार पकोडा सेंटर त्याच्याच भाषेत त्याने थोपकारात आणली आठ दिवसात जी आर साल्यानं मग माग घेतला अशा आगुटत नाही म्हणून माय म्हणणं एवढंच आहे इंग्लिश बोलणारा खासदार आहे इंग्लिश बोलतेच ना फक्त अजून काही सोमर आहे मग यायनं इंग्लिश बोलणारा खासदार आहे मी म्हणलं बरं झालं पेनार गिनार आहे का नाही तर ठीक आहे म्हणून बोलणारच आहे का असं विचारलं तर तुम्हाला सांगतो हे भविष्यात बीजेपीचा प्लॅन आहे का हे उरली सुरली तिकडे गेलेली शिवसेना आणि तिकडे गेलेली घड्याय हे खतम करायच्या मागा आहे मोजून चार सीटा दिल्या अठ्ठेचाळीस पैकी किती शीटा आणि अशा दिल्या का ज्या निवडून नाहीयेत मग तुम्ही विचार करा आता म्हणून येणाऱ्या निवडणुकीत आपल्याले हे समजून घ्या का आपल्याला इंडिया अलायन्सचा एक एक उमेदवार वाढवायचा आहे पण दोनशे त्र्याहत्तरचा चा संसदेचा सरकार स्थापन करण्याचा आकडा आप आपल्याला जादूई आकडा आप पार करायचा आहे आणि तो आकडा पार करायची जबाबदारी तुमची आहे या चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा तुमच्यासाठी या देशाचं संविधान वाचलं पाहिजे या देशातला शेतकरी बेरोजगार युवक वाचला पाहिजे त्याचं भवितव्य घाललं पाहिजे म्हणून याही वयात रोजच्या तीन सभा मी सोबत आहे आज पवार साहेबांच्या तीन सभा आज आहे त्या दिवशी बारामतीची तिसरी सभा होती ऊन त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस आमच्या वर्धेत इलेक्शन झालं त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस होतं अडीच तास पवार साहेब त्या गाडीवर मिरवणुकीत फिरले मला कमाल वाटली त्या फडक्यावर आपल्या टावेलवर थंड पाणी होतच जाईन पुसत जाय च तुम्ही विचार करा जर चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा आपल्यासाठी एवढं करू शकते आपण फक्त बटन दाबायची आहे यायची बरोबर एवढी बटन तुम्ही येणाऱ्या तेरा तारखेला दाबा आणि चार तारखेचा ता रिझल्ट आपल्या बाजून लाईन म्हणून येणाऱ्या निवडणुकीत येणाऱ्या निवडणुकीत निलेश लंके साहेब इथून खासदार म्हणून गेले पाहिजे जनसामान्याचं नेतृत्व गेलं पाहिजे मला इथे बोलण्यासाठी वेळ दिला त्याच्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो आणि सगळ्यांनी हात वर्त करा निवडून द्यायचं का शाबाश जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका